राजकारणामध्ये अनेक उलथापालथी झाल्या, परंतु हे सर्व होत असताना सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेली शिवसेना आणि ठाकरे घराण्याशी इतकं निष्ठेनं राहून ओतूरमध्येच नव्हे, शाबीरभाई शेख यांच्या मार्गदर्शनाखाली आप्पा जोगळेकर आणि अनेक शिवसैनिक असतील त्यावेळचे, त्यांना बरोबर घेऊन जुन्नर तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं शिवसेना वाढवण्याचं काम संभाजी शेठ यांनी केलं. ते करत असताना ओतूरमध्ये सुद्धा शिवसेना नव्हती, पण ती शिवसेना या ठिकाणी ओतूरमध्ये वाढवण्याचं काम खऱ्या अर्थानं त्यांनी त्यावेळचे सर्व शिवसैनिक सीताराम शेठ तांबे असतील, बबनदादा असतील, भानुदास गाडवे असतील, रामदास शेठ तांबे असतील, विलास जाधव असतील, या सर्वांना बरोबर घेऊन अनेक जणी नावं माझ्याकडून राहू शकतात, यांना बरोबर घेऊन ओतूरमध्ये हळूहळू शिवसेना वाढवण्याचं काम केलं. आमच्यासारख्यांना नंतर त्यांनी चान्स दिला आणि भानुविलास गाडव्यांनंतर जवळजवळ 20 वर्ष ओतूरमध्ये शिवसेना सत्तेत होती. आणि त्याचबरोबर दांगट साहेब आले 90 साली आणि प्रत्येक वाडी वस्तीवर संभाजी दांगट साहेबांना गेले, प्रत्येक ठिकाणी प्रयत्न केले आणि दांगट साहेब 2 वेळा आमदार झाले. त्यानंतर दुसऱ्यांनाही आमदारकीचा चान्स मिळाला. 2009ला सुद्धा संभाजी इच्छुक होते, परंतु ताईंना तिकीट मिळणार आहे हे समजल्यानंतर संभाजी शेठ थांबले. 2014ला संभाजी शेठचा क्लेम होता तर संभाजी शेठनी फॉर्म सुद्धा भरला, परंतु उद्धव साहेबांनी सांगितलं संभाजी शेठ पक्ष म्हणून मी तुम्हाला आदेश देतो, तुम्हाला थांबावं लागेल. आणि पक्षाला मानणारे ठाकरे घराण्यावर अतीव प्रेम असणारे संभाजी शेठ त्यावेळेला सुद्धा त्यांनी पक्षासाठी माघार घेतली. 19ला सुद्धा ते इच्छुक होते, परंतु जरी तिकीट मिळालं नाही तरी पक्षाच्या विरोधात जायचं नाही, ठाकरे कुटुंबाच्या मागे ठामपणे उभं राहायचं अशी निष्ठा असलेली संभाजी शेठ तांबे. ओतूरची लोकसंख्या आज 40-45 हजाराच्या आसपास गेली, परंतु मतदान आपलं 15,000 आहे. एवढं मोठं मतदान असलेलं गाव, झांबर शेठ सुपुत्र आपले तांबे यांच्यानंतर या ओतूर पट्ट्याला आमदारकीचं तिकीट आपल्याला मिळालं नाही, ओतूरकरांना मिळालं नाही. आमच्यासारख्या अनेक जणांना त्यांनी पुढे आणलेलं आहे राजकारणामध्ये. स्वतः पद जरी नाही मिळालं, मला कुठे ताकद नाही मिळाली तरी कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम संभाजी शेठनी केलं. आणि म्हणून आमच्यासारख्या सर्वांना वाटतंय, आता धनंजय मगाशी बोलला का, ज्यांनी निष्ठेने काम केलंय एवढ्या मोठ्या गावाचं मतदान मागं आहे, आजही सुद्धा तरुणांना लाजवेल. जसं शरद पवार साहेबांकडे पाहिल्यानंतर 84 वर्षाचा तरुण महाराष्ट्रामध्ये एक झंझावात निर्माण करतो आणि त्याच्यामुळे तरुणांना ऊर्जा निर्माण होते. तशी जुन्नर तालुक्याचे सुद्धा आमचे शिवसेनेचे तरुण आहे, आम्हाला लाजवेल अशा पद्धतीने ते आज तालुक्यामध्ये काम करतात. आघाडी धर्म पाळून सुद्धा त्यांनी तुतारीवाले जेवढे पळत नसतील तेवढे संभाजी शेठ पळत होते. म्हणून खारीचा वाटा नाही तर मोलाचा वाटा हा शिवसेनेचा आताच्या खासदारांच्या इलेक्शनमध्ये आहे, हे नाकारून चालणार नाही. मी मागे एक 26 मार्चला सांगितलं होतं का मी आढळराव पाटलांच्या व्यासपीठावर कसा, मी शिवसैनिक आहे, ठाकरेंशी माझं नाही, परंतु काही कारणास्तव एक उमेदवार म्हणून दादांबद्दल मला आदर होता, म्हणून मी ते त्यावेळेला काम केलं. आणि सर्व 2 वर्षापूर्वी सर्व शिवसैनिकांना माहिती आहे. त्यामुळं एक गद्दारी आमच्या रक्तात नाही, जे करायचं ते ओपनमध्ये करायचं. गद्दारी आमच्या रक्तात नाही, शिवसैनिकांच्या रक्तात नाही. एक उद्धव ठाकरेंनी आदेश दिला आणि सर्व शिवसैनिक कामाला लागले. परंतु मगाशी खत व्यक्त केली डॉक्टर साहेबांनी का ज्या पद्धतीनं आम्ही आघाडी धर्म शिवसेनेने पाळला त्या पद्धतीनं आमच्या सहकारी पक्षाने पाळला का नाही हा आम्हाला प्रश्न पडतोय. कारण 13-14 आमच्या जागा यायला पाहिजे होत्या, परंतु थोड्याफार फरकाने आता राजकारणामध्ये हे चालतं, हार जीत असते, त्याच्यामुळं त्यांनी निराश न होता 9 जागा सुद्धा काही कमी नाही, 9 जागा सुद्धा कमी नाही. आज महाराष्ट्रामध्ये नाही तर देशामध्ये उद्धव साहेबांकडे एक वेगळ्या पद्धतीने पाहिलं जातं, एक सौम्य वृत्तीचे परंतु सर्वांना सामावून घेणारे आणि सर्व शिवसैनिकांमध्ये मशालीची ज्योत पेटवणारे उद्धव साहेब ठाकरे यांच्या मागे ठामपणे उभे राहिलेले संभाजी शेठ. आणि आतापर्यंत त्यांनी केलेलं शिवसेनेसाठी कार्य, मला जुन्नर तालुक्यातल्या सर्व लोकांना विनंती करायची, मतदारांना विनंती करायची का ज्या प्रत्येक आपल्या तालुक्यातील प्रत्येक गाव आणि वाडी वस्ती माहीत असलेला लोकप्रतिनिधी तुम्हाला हवा असेल, तुमच्या अडचणी ज्यांना माहीत आहे असा लोकप्रतिनिधी पाहिजे असेल तर संभाजी तांबे यांना न्याय द्यावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो. तसेच आमच्या पक्षातील सुद्धा अनेक जण इच्छुक आहेत, पण त्यांना सुद्धा विनंती आहे माझी का आतापर्यंत संभाजी शेठ सर्वांसाठी पळाले तर तुम्ही सुद्धा संभाजी शेठला न्याय देण्यासाठी थोडं थांबा, तुमचा अजून वेळ जाणार आहे, अजून वेळ आहे तुम्हाला, परंतु संभाजी शेठला आता नाही तर कधीच नाही. म्हणून आमची ओतूरकरांची विनंती का ओतूरला तिकीट पाहिजे ते सुद्धा संभाजी शेठ तांब्यांनाच पाहिजे अशी या ठिकाणी आपण सर्वांनी निश्चय करायचा आहे. वेळ आली तर आपण उद्धव साहेबांपर्यंत जाऊ. यापूर्वी दुसऱ्यांसाठी गेलो होतो, आता संभाजी शेठसाठी सुद्धा जाऊ. संभाजी शेठनी माघार घेतली त्याला आम्ही साक्षीदार आहोत. उद्धव साहेबांनी सांगितलं तुमचा निश्चितपणे आम्ही योग्य प्रकारे सन्मान ठेवू. 2009 ला उद्धव साहेब म्हणत होते लढा, परंतु ताईंना त्यावेळेला लोकांची सहानुभूती होती. संभाजी शेठ म्हणले काय हरकत नाही, आपण थांबूया, कारण मी त्याला साक्षीदार आहे. आम्ही दोघांनी एकत्र काम केलेलं आहे, मी त्याला साक्षीदार आहे. 2009 ला संभाजी शेठला उद्धव साहेब स्वतः म्हटले होते राजे तुम्ही लढा. मला संभाजी शेठ म्हणले काय करायचं, मला आशाताईंना नेताना काय हरकत नाही, आपण त्यांच्या मागे उभं राहू, कधी ना कधी तरी तुम्ही आमदार होणार आहे. 2014 2019 झाले, आता 2024 ला आघाडीतल्या लोकांना सुद्धा मी विनंती करतो का आघाडी धर्म पाळून या जुन्नर तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालाय, आणि शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद असलेला तालुका म्हणजे जुन्नर तालुका. कुठं काही झालं तरी जुन्नर तालुका हा शिवसेनेबरोबर आहे, म्हणून आमचा हक्क आहे. आणि म्हणून आघाडीतल्या लोकांनी आमची विनंती शिवसेनेची मान्य करून की मशाल चिन्हालाही तिथं जुन्नरमध्ये न्याय मिळावा आणि त्यातल्या त्यात संभाजी शेठला न्याय मिळावा अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला. आपण सर्वांनीच या पुढील काळामध्ये संभाजी शेठला तिकीट मिळालं पाहिजे विधानसभेचं, आणि त्यासाठी आपण जनमताचा रेटा निर्माण करूया. वेळ आली तर उद्धव साहेबांपर्यंत जाऊया आणि संभाजी शेठला तिकीट मिळावं अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्वांनी आपण त्यांच्या मागे ठामपणे उभं राहायचं एवढी विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.